महाराष्ट्राचे लाडके नेते उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचे विमान अपघातात निधन झाले. महाराष्ट्र पोरका झाला. सर्व समाजानं कुठलाही जातीभेद न करता शब्दाला जपणारा महाराष्ट्र एकमेव नेता अजितदादा पूर्ण महाराष्ट्र हादरून टाकणार दुःखदनीय गोष्ट घडली. शेतकरी, शेतमजूर, शाळेतील विद्यार्थी, लाडके बहिणींचे भाऊ अजितदादा आज आपल्यामधून निघून गेले. त्यांच्या कामाची ख्याती महाराष्ट्रात नव्हे तर भारतात नावलौकिक आहे. बारामती विकास कामामध्ये सर्वात पुढे असे व्यक्तिमत्व अजितदादा. त्यांना CHANDUR रेल्वेमध्ये सर्वपक्षीय अंकित गाडवे, शहजाद सौदागर यांचा मित्रपरिवार यांच्यातर्फे दिनांक 28 जानेवारी 2026 संध्याकाळी 7:30 वाजता विरुड चौकमध्ये श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादीचे अमोल दुधाट, हर्षल वाघ नगरसेवक, सुमेध सरदार नगरसेवक आणि सौदागर गटनेता काँग्रेस, सागर दुर्योधन भारतीय कम्युनिस्ट पक्ष, अजय राऊत वंचित बहुजन आघाडी यांनी आपल्या विचारातून दादांच्या महाराष्ट्राबद्दलचे योगदान श्रद्धांजलीच्या कार्यक्रमातून मांडले. या कार्यक्रमासाठी उपस्थित अरिहंत गेडाम नगरसेवक, अंकित गाडवे, शहजाद सौदागर, बबलू शहा, अमोल वानखेडे, निवास सूर्यवंशी, देवानंद खुने माजी उपाध्यक्ष, सतीश देशमुख, प्रफुल्ल कोकाटे, सुभाष डोंगरे, सनी सावंत, पंकज मेश्राम, अमोल आठवले, आकाश नितनवरे, अमर मेटे, सूरज मकेश्वर सर्वांनी श्रद्धांजली अर्पण केली व 2 मिनिट स्तब्ध राहून सामूहिक श्रद्धांजली अर्पण केली. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, CHANDUR railway, Amravati.
Baramati येथे जिल्हा परिषद निवडणुकीचा प्रचार धुरा सांभाळत असताना दादांची सकाळीच 9 वाजता हे बारामतीला जिल्हा परिषदची सभा होती. त्या सभेदरम्यान लँडिंग दरम्यान बारामती येथे अपघाती त्यांचा मृत्यू झाला. हा मृत्यू एक महाराष्ट्राच्या राजकारणात सर्व धर्म समभाव असं राजकारण करणारे, राजकारण करत असताना कोणत्याही जातीचा व धर्माचा त्यांच्या राजकीय जीवनात कुठेही शब्द नव्हता. ते सर्व धर्म समभाव याच विचारधारेवर आपलं राजकारण करत आले. शैक्षणिक क्षेत्रात, कृषी क्षेत्रात अशा अनेक क्षेत्रामध्ये दादांचं फार महत्त्वाचं योगदान आहे. आणि CHANDUR रेल्वेच्या वतीनं व मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
सकाळी 8:45 महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं विमानाच्या ॲक्सिडेंटमध्ये निधन झालं. ही बातमी ज्यावेळेस समजली त्यावेळेस आम्हाला खूपच दुःख झालं की एक महाराष्ट्राचा नेता आपल्यातून निघून गेला. त्यामुळे आमच्या राष्ट्रवादी पक्षातर्फे त्यांना श्रद्धांजली अर्पण करते.
काल सकाळी सोशल मीडिया चाळत असताना अतिशय दुःखद घटना नजरेस आली. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा अपघाती मृत्यू झाल्याची बातमी कानावर आली. महाराष्ट्राला आपल्या निर्णयातून नेहमीच धक्के देणारे अजितदादा काल सर्व महाराष्ट्राच्या जनतेला अतिशय मोठा दुःखद धक्का देऊन आपल्यातून निघून गेले. अशा या अजितदादांची भेट आत्ताच महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये अमरावतीमध्ये झाली. त्यावेळी 5-10 मिनिटाच्या भेटीमध्ये त्यांचं दिलखुलास व्यक्तिमत्व आम्हाला दिसून आलं. अशा या व्यक्तिमत्वाला कालच्या घटनेने महाराष्ट्र पोरका झाला. त्यांच्या सर्व पवार कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची ईश्वर शक्ती देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मी माझ्या चांदूर रेल्वे शहरातर्फे, चांदूर रेल्वे नगर परिषदतर्फे, माझ्या सेवा सहकारी संस्थेतर्फे, माझ्या परिवारातर्फे अजितदादांना, अजितदादाच्या आत्म्याला शांती मिळो अशीच प्रार्थना ईश्वरचरणी करतो.
एक दुख के साथ कहना पड़ता है, कल सुबह 10 बजे हमारे राज्य के उप मुख्यमंत्री स्वर्गीय अजीत दादा पवार जी, इनका देहांत हुआ. ये सुनकर बहुत अफसोस हुआ. एक हमारे राज्य से ऐसा सेकुलर नेता जो सर्वधर्म स्वभाव को लेकर चलने वाला इंसान था, एक ऐसा व्यक्ति था जिसने सर समाज को लेके चला, खास करके हमारे मुस्लिम समाज पर भी बहुत ध्यान दिया, जिसकी कोई मिसाल नहीं दे सकता. ऐसे आदमी को हमने हमारे महाराष्ट्र राज्य से खो चुके हैं. मैं अपने अल्लाह से ऐसी दुआ करता हूँ कि उनको जन्नत में मुकाम हासिल करे और मैं अपने पक्ष राष्ट्रीय कांग्रेस पार्टी और हमारे मुस्लिम समाज के ओर से उनको श्रद्धांजलि अर्पित करता हूँ.